नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपलं जे लोडिंग चालू आहे ते मुक्काम पोस्ट मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यासाठी हे लोडिंग चालू आहे. आणि हे लोडिंग म्हटलं तर श्री वरनाळे सर असतील तसेच त्यांचे मित्र श्री चौधरी सर असतील यांनी मिळून ही रोपं घेतलेली आहेत. आता वरनाळे सर हे आपल्या जे पाटील म्हणून कस्टमर आहेत वरनाळवाडीचे, त्यांचे हे मामा म्हणायचं. आणि वरनाळवाडीमध्ये जो आपण नारळ दिलेला आहे त्याला 3 वर्षामध्ये नारळ चांगला चालू झालेला आहे. नारळाची बाग चांगली डेव्हलप झाल्यामुळं मामानी रोपं घेण्याचं हे नियोजन केलेलं आहे. आता हे जे वरनाळे मामा जे आहेत ते आता गेली 3-4 महिने झाला आपल्या संपर्कात होते. डेली त्यांना आपण खत पाण्याचं जे काय नियोजन, रोपांचं जे काय नियोजन आहे हे सर्व देत राहिलेलो आहे. आणि आज रोजी त्यांनी ही फायनल रोपं घेण्याचं नियोजन केलेलं आहे. आता या गाडीमध्ये आंबा, केशर आंबा, केशर असेल, हापूस असेल, मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ असेल, आवेकडो असेल, अशी वेगवेगळी रोपं आपण भरण्याचं नियोजन घेतलेलं आहे. आणि बघू शकतोय कशा पद्धतीने हे थप्पी लावून रोपं भरायचं नियोजन चालू आहे मित्रांनो. आणि आपली ही नर्सरी म्हटलं तर कोल्हापूर जिल्ह्यातील शोडा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी विविध 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स घरपोच रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. आपलं ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. त्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना किंवा वन शेतीच्या वन विभागाच्या काही योजना असतील, तसेच ज्या काही आपल्या बाकीच्या कृषी योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं मित्रांनो. आणि महाराष्ट्राबरोबरच संपूर्ण महाराष्ट्रात तर रोपं आपण देतोय, पण महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक, गोवा, इंदोर MP असेल, गुजरात असेल, ह्या भागामध्ये रोपं आपली गेलेली आहेत. आता आपली एक पुढच्या एक 4-8 दिवसामध्ये बंगाल साईडला पण रोपं जाणार आहेत मित्रांनो. आता ते सुद्धा आपलं बोलणं चालू आहे आणि होत असतात ऑर्डरी फायनल होत असतात, कारण हे जे कस्टमर येत असतात आपल्याकडे ते रेफरन्सने येत असतात आणि त्या ऑर्डरी फिक्स होत असतात मित्रांनो. लवकरच आपण तो पण व्हिडिओ बघणार आहोत. आणि अशाच डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. जर आपण नवीन असाल, सबस्क्राईब केलं तर आपल्याला हे विना शुल्क आहे, मोफत आहे आणि आपल्याला डेली अपडेट मिळत जातात सबस्क्राईब केल्यामुळे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो जर नारळाचं म्हटलं तर नारळाचं आपल्याला काही डिटेल माहिती हवी असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करू शकताय. नर्सरी व्हिजिटला यायचं असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग केलं तर रोपं घरपोच येतात आणि आपल्याला सर्व डिटेल माहिती ही मिळत जाते मित्रांनो. आता बघू शकतो आपण ही 60,000 रोपं आपण ह्या प्लॉटवर भरली होती नारळाची. आज कंडिशन बघू शकतोय, एक 2,000 रोपं शिल्लक होती सांगितलेलं. आता आजच्याच गाडीमध्ये जवळजवळ एक 100 झाडं भरलेली आहेत. अजून सकाळपासून ज्या काही गाड्या लोडिंग झालेल्या आहेत तर बघू शकतोय किती माल राहिलेला आहे आपला.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे रोपं शॉर्टेज असतात. आता आंब्याचं पण आपण लोडिंग करताना बघितलं की आंबासुद्धा आता कमी प्रमाणात शिल्लक आहे आपल्याकडं. तर अशा पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांना बुकिंग करायचं आहे किंवा रोपं घ्यायचे आहेत त्यांनी लवकरात लवकर त्वरित घ्यायचं आहे, कारण आता मेन सीझन आहे तो संपत आलेला आहे. कारण मेच्या 15 तारखेपासून रोपं जाणं चालू आहे आणि आज दिनांक म्हटलं तर 13 सप्टेंबर 13/9/2025 रोजी आपण हे लोडिंग बघतोय करतोय. तर मित्रांनो, बघू शकतो आपण आता ही अशी काही लिमिटेड रोपं राहिलेली आहेत. ही सुद्धा तसं बघायला गेलं तर आपल्याला भरपूर वाटतील रोपं, पण आपल्या हिशोबानं ही खूप कमी रोपं आहेत. आणि रोपांची क्वालिटी बघू शकतोय की एक नंबर क्वालिटी. सर्व आपल्याला खत पाण्याचं शेड्यूल मिळत असते मित्रांनो. एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या किंवा ऑनलाईन बुकिंगसुद्धा करून रोपं घरपोच मिळवू शकताय. आणि बघू शकतो ही आपली गाडी लोडिंग झालेली आहे. आणि उद्या सकाळी म्हटलं तरी शेतकऱ्यांना, म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्यांनी 11-12 वाजता आपल्याला आज बुकिंग दिलेलं आहे, तर उद्या 11-12 वाजेपर्यंत त्यांना रोपंही घरपोच येणार आहेत. हे असं आपण फास्टमध्ये नियोजन करत असतो. आता ह्या गाडीमध्ये फक्त 200-250 झाडं घेऊन गाडी निघाल्या मित्रांनो, कारण फास्ट सर्व्हिस, चांगली सर्व्हिस आणि रोपं देण्यापासून ते माल विक्रीपर्यंत सर्व जे नियोजन आहे ते आपण देत असतोय. त्यामुळं बरेच शेतकरी सॅटिस्फाय आहेत. 100% रिझल्ट, खात्रीशीर रोपं. तर आता मित्रांनो, जास्त वेळ न घेता थांबणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.